मिरी तिसगाव नळ योजनेची कमिटी बरखास्त करावी. 155 कोटी रुपये खर्चाच्या स्वतंत्र पाईपलाईनद्वारे मिळणारे पाणी तात्काळ सुरू करण्यात यावे. पांढरीचा पूल येथून येणारे पाणी थेट तिसगावच्या साठवण टाकीत टाकण्यात यावे. तसेच वांबोरी चारी योजनेअंतर्गत तिसगावच्या पाझर तलावात पाणी सोडण्यात यावे. या चार प्रमुख मागण्यांसाठी तिसगावचे सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली सोमवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. या उपोषणामध्ये तिसगाव येथील अनेक महिला भगिनींसह गावातील तरुण देखील सहभागी झाले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून तिसगावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असून पाणीपट्टी भरून देखील मिरी तिसगाव नळ योजनेचे पाणी तिसगावला नियमितपणे मिळत नाही. याला जबाबदार या योजनेची कमिटी असून ही कमिटी तात्काळ बरखास्त करण्यात यावी. गेल्या अनेक दिवसापासून तिसगावचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असून पाणीपट्टी भरून देखील मिरी तिसगाव नळ योजनेचे पाणी तिसगावला नियमितपणे मिळत नाही. याला जबाबदार या योजनेची कमिटी असून ही कमिटी तात्काळ बरखास्त करण्यात यावी व या योजनेची जबाबदारी जिल्हा परिषदेकडे देण्यात यावी. तसेच तिसगावसाठी 155 कोटी रुपये खर्चाची स्वतंत्र पाईपलाईन टाकण्यात यावी. मात्र अद्यापही तिसगावला पाणी मिळालेले नाही. वांबोरी चारीचे पाणी देखील तिसगावच्या पाझर तलावात पोहोचत नाही. त्यामुळे मुळा धरणातून वांबोरी चारीद्वारे तिसगावच्या तलावात पाणी सोडण्यात यावे. या मागण्यासाठी तिसगाव येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. या उपोषणामध्ये मीरा भांबरे, अग्नेश साळवे, अलका जाधव, शांताबाई ससाने, लताबाई खंडागळे, शाबिरा शेख, लालबी सय्यद, बुराक पठाण, वनिता शिंदे, वंदना खंडागळे, सचिन खंडागळे, सतीश साळवे, दिनेश ससाने, नितीन खंडागळे, अक्षय साळवे, नितीन लवांडे, मनीष ससाने यांच्यासह तिसगाव येथील अनेक महिला भगिनी व ग्रामस्थ सहभागी झाले आहेत. आता प्रशासन या संदर्भात काय भूमिका घेते याकडे तिसगावकरांचे लक्ष लागून राहिले आहे.
हा, ओके.
पाथर्डी तालुक्यातील तिसगाव हे मोठं लोकसंख्या आणि भौगोलिकरित्या विस्तारलेलं गाव आहे. तिसगावची समस्या 30 ते 40 वर्षापासून, म्हणजे आम्ही लहान असल्यापासून तिसगावला सतत कायम पाणीची भीषण पाणी टंचाई, मग ते उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, आजही तिसगावची परिस्थिती अशी आहे का दीड दीड महिन्यापर्यंत तिसगावला पिण्याचं पाणी भेटत नाही. दीड महिन्याच्या नंतर आलेलं पिण्याचं पाणी जे आमचे नागरिक, महिला भगिनी जे टाक्यात भरून ठेवतात, ते जे पाणी आम्ही जे आमचे लहान बालक असतील, महिला भगिनी असतील, इतर वृद्ध लोक असतील, हे पिल्याच्या नंतर नागरिकांचं आरोग्य जे आहे ते धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही याचा पाठपुरावा करण्यासाठी अहिल्यानगरच्या जिल्हा कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी आम्ही समस्त नागरिकांसह, माता भगिनींसह आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. या उपोषणानिमित्त आमची हीच मागणी आहे का तिसगावचं जे हक्काचं पाणी आहे, मिरी तिसगाव प्रादेशिक पाणी पुरवठा समिती यावर नेमलेली आहे. परंतु आमची मागणी हीच आहे का ही पाणी पुरवठा समिती ही पूर्णपणे बेजबाबदारपणे वागत आहे, निकामी समिती आहे. या समितीचं सचिवपद हे अजूनही रिक्त आहे. 20 ते 25 दिवस झालं हे या सचिवांनी राजीनामा देऊन, पण अजूनपर्यंत या समितीचं सचिवपदी कोणाची नेमणूक झालेली नाही. आमची या प्रकरणी मागणी ही आहे का ही तिसगाव मिरी प्रादेशिक पाणी पुरवठा समिती आहे, ही पूर्णपणे बिनकामाची समिती असून ही समिती तत्काळ जी आहे संबंधित खात्याने रद्द करण्यात यावी, तत्काळ याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी आणि ही पाणी पुरवठा योजना जी आहे ही योजना जिल्हा परिषद अहिल्यानगर मार्फत या ठिकाणी चालवण्यात यावी. त्यानंतर आमची प्रमुख मागणी ही आहे का 2024 मार्चलाच 155 कोटीची जी तिसगावसाठी निधी मंजूर करण्यात आलेला होता सेपरेट पाईपलाईनसाठी, त्याला जे आहे 15 महिने पूर्ण होऊनही ही मुदत संपून 15 महिने वर झाले, परंतु अद्यापर्यंत तिसगावला हक्काचं पाणी भेटलेलं नाही. अजूनही हे काम जे आहे तर हे काम चालू आहे असं त्यांच्याकडून उत्तर देण्यात येतं, परंतु अजूनही तिसगावला हक्काचं पाणी भेटलेलं नाही. आणि वांबोरी चारी ही तिसगाव मिरी आणि परिसरातील भागासाठी वरदान ठरलेली आहे, परंतु याचे 2 आवर्तन होऊनही वांबोरी चारी टप्पा 1 आणि चारी टप्पा 2 याचे प्रमुख कार्यक्रम होऊन सुद्धा तिसगाव हे टेलला आहे. या ठिकाणी तिसगावला अद्यापर्यंत एक थेंबर देखील तलावात देखील पाणी नाही. म्हणजे तिसगावकर हे आहे पिण्याच्या पाण्यापासूनही त्रस्त आहेत आणि तिसगावकर हे शेतकरीच्या पाण्यापासून देखील त्रस्त आहेत. म्हणून आमची प्रमुख मागण्या ह्या आहेत का तिसगावला जे आहे वांबोरी चारीमधून या तलावामध्ये पाणी सोडण्यात यावं आणि तिसगावची जी वरदान ठरलेली जी पाईपलाईन 155 कोटीची जी आहे ही 155 कोटीचं काम हे लवकरात लवकर पूर्ण करून तिसगावकरांना जे आहे या ठिकाणी तिसगावकरांना हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे. या मागणीसाठी आम्ही जे आहेत तर तिसगावकरांच्या आमच्या माता भगिनीला घेऊन हंडे घेऊन या ठिकाणी कलेक्टर कार्यालयासमोर आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. या ठिकाणी आमच्या मागण्या प्रशासनाने गंभीर स्वरूपात घ्याव्यात आणि या पूर्णपणे आमच्या मागण्या त्यांनी पूर्ण कराव्यात, ही इतकीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
चला बोला.
आमचा तिसगाव येथील आम्ही महिला पुरुष मंडळी सर्व काही इथं बसलेलो आहेत, कारण आम्हाला पाण्याचा खूप त्रास आहे. आम्हाला 1.5 महिन्यातून 1.75 महिन्यातून पाणी येते. पाणी साचवण्याचं आम्ही साचवतो तेवढं पाणी, पण त्याच्यात जंतू होते, लेकरं आजारी पडतेत. आमचा तुम्हाला सांगतो का आमचं माणसं एक माणूस कामाला, एक माणूस आम्ही इथं बसलोय, कारण का पाण्याच्या हक्कासाठी. आमची मागणी आमचं एवढंच आहे की मागणी आमची पूर्ण करावा, हीच आमची इच्छा आहे. हे आमचं ऐकून घ्यावा, नाही इथून पुढं जर नाही ऐकलं तर आम्ही आमच्या मार्गाने आम्हाला काय करायचं आहे प्रश्न तो आम्ही आमचा करू. कारण कारण कसं आहे, संघर्ष तरी कवर करायचा आहे पाण्यासाठी, पाण्यासाठी करायचा का घरासाठी करायचा? संघर्ष करून करून आम्हाला वैताग आलाय. पाणी नाही, विकत पाणी घ्यावं लागतं. 3-3 हजाराचं पाणी होतं ते येऊस्तोवर. आम्ही कामं करतो, आमचे मालक गावंडीच्या हाताखाली कामाला जातात आणि आम्ही विकत पाणी घेऊन पाण्याचा वापर करतो. मग काय करायचं या सरकारचं आम्ही?
200 रुपयाचं 500 लिटर.
500 लिटर पाणी 200 रुपयात येत आहे. काय करायचं मग या सरकारने आमचा विचार करायला पाहिजे ना पाण्यासाठी. हा, सगळ्याविषयी गाव आमचं चांगलं आहे, पण पाण्याविषयी भिकारी गाव आहे आमचं, तीच गाव. इथून पुढं जर आमचा मान्य जर नाही झालं, पाण्याची सोय व्यवस्था जर नाही केली तहसीलदारनी, तर आम्ही आमचा प्रश्न आमचा पुढचं आम्ही आमचं बघू काय करायचं. एवढीच आमची इच्छा. आम्ही गंभीरपणे आम्ही आता ठाम इथं बसलेलो आहे, जोपर्यंत आम्हाला वरून काही येत नाही त्यांचं. कारण हे कसं आहे, वर्ष लोक लावतात आमच्याकडे या, आम्हाला भेटा, त्यांचं काम आहे, त्यांचा हाताखालला माणूस आमच्याकडे यायला पाहिजे. कारण नाही तर तहसीलदारने आमच्याकडे यायला पाहिजे, कलेक्टरनी, सॉरी कलेक्टरनी आमच्याकडे यायला पाहिजे, कारण त्यांचं काम आहे ना. हे गरीब गरीब कशासाठी बसलेत? पाण्याची संप आमचे काय, आम्हाला काय त्यांना मागवायचं, फक्त पाणीच ना. काय कोणत्याच गावात पाण्याची अशी टंचाई नाही. छोट्या छोट्या गावात मडी झालं, तुम्हाला मिरी झालं, यांना सगळ्याला पाणी, आम्हालाच पाणी नाही. आमची एवढीच इच्छा आहे का आम्हाला पाणी द्या, हेच मान्यता आमची. धन्यवाद.